नमस्कार मित्रांनो, ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आता राज्य सरकारने एक नवीन आदेश काढलाय. काय तर म्हणे भाषेची त्रिसूत्री, इंग्लिश मराठी सोबतच हिंदी देखील कंपल्सरी सक्तीची करण्याचा. सरकार वरवरी जरी म्हणत असेल की हिंदी भाषा सक्तीची करणार नाही, पण त्याच्या विरोधात पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण असतं त्याच्यामध्ये हिंदी भाषेची सक्ती करू नये म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे मनसेचे नेते आणि सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे उबाठा गटाचे नेते यांनी देखील आता आंदोलन पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. कालपर्यंत अशा बातम्या येत होत्या की राज ठाकरे हे जवळपास 6 जुलैला आंदोलन पुकारतील आणि उद्धव ठाकरे 7 जुलैला मराठी कृती समितीसाठी आंदोलनामध्ये सहभागी होतील. परंतु राज ठाकरे यांनी काल संजय राऊत यांना फोन करून सांगितले की मराठीच्या मुद्द्यावरती आपण सर्वांनी एकत्र येऊन कोणत्याही राजकीय पक्षाचा अजेंडा न घेता फक्त मराठी आणि मराठी हाच अजेंडा राबवून मराठी भाषेसाठी रस्त्यावर उतरायचं. आणि या दोघांचं संगनमत देखील झालेलं आहे. आणि यानुसार येत्या 5 जुलैला म्हणजे आषाढी एकादशीच्या एक दिवस अगोदर संपूर्ण राज्यामध्ये एक भव्य असा मराठी मातीच्या आणि मराठी भाषेच्या संस्कृतीसाठी टिकवण्यासाठी एक विराट मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये राज ठाकरे यांनी सर्वच राजकीय पक्षांना आमंत्रित केले आहे आणि सर्वांनी याच्यामध्ये उतरावं असं देखील विनंती केली आहे. आणि कोण येत नाही तेही पाहतो असा सज्जड दमत जणू उभारला आहे. कारण गेल्या कित्येक दिवसापासून आपण पाहतोय की शिक्षण मंत्र्यांनी एक अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशाच्या विरोधात सर्वात प्रथम उतरणारी संघटना म्हणजे मनसे. कारण मनसे वेळोवेळी मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीसाठी कधीही कुठेही कोणत्याही क्षणी मनसे ही आघाडीवरती असते, याचा प्रत्यय आपल्याला आलेला आहे. राजसाहेब ठाकरे हे मराठी जननायक म्हणून ओळखले जातात, कारण मराठी भाषेच्या अस्मितेसाठी राज ठाकरे कोणत्याही थराला जाऊ शकतात. कारण तुम्हाला माहित आहे त्यांच्या झालेल्या एका भाषणामध्ये त्यांनी असं जाहीर विधान केलं होतं आणि मराठीच्या विरोधात जर कोणी गेलं तर पायही छाटीन. राज ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य सध्या प्रसार माध्यमामध्ये किंवा व्हिडिओच्या स्वरूपात सध्या धुमाकूळ घालत आहे. असं जरी असलं तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी देखील मराठीच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आणि या क्षणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येण्याच्या चर्चा सुरू असताना त्यांनी या मोर्चाचं घोषणा केलेली आहे आणि हा मोर्चा येत्या 5 जुलैला होणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा अजेंडा राबवला जाणार नाही असं दोन्हीकडून सांगण्यात आलेलं आहे. राज ठाकरे यांनी जणू राजकारणाने एक तंबीच दिलेली आहे, कारण मराठीशिवाय महाराष्ट्रात दुसरं काही चालणार नाही. हिंदी भाषेवर आमचं देखील प्रेम आहे, पण हिंदी सक्तीची कशासाठी हाच मूळ मुद्दा आहे. सरकार या बाबतीत काय स्पष्टीकरण देतं हे देखील पाहण्यासारखं असेल. तर सरकार हा निर्णय किती दिवसात मागे घेतं किंवा याच्यावरती काय निर्णय घेतं याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असेल आणि ते येत्या मोर्चामध्ये दिसून देखील की मोर्चा कशा प्रकारे निघतोय.
तरी प्रत्येकाने या मोर्चाला हजर व्हावं असं राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक पालक असतील, विद्यार्थी असतील, मराठी सिनेचित्रपटसृष्टीतील काही कलाकार असतील, सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे. सगळ्यांनी या मोर्चात धडाडीने सहभागी व्हावं आणि राजकारणातून देखील याविषयी वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, तरी आपण देखील मराठीच्या समर्थनात कायम पुढे राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, कमेंट देखील करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.